सर, Graduation पर्यंत मला स्पर्धा परीक्षा माहीत नव्हतं, परंतु दोन हजार एकवीस माझं फूड टेक चालू असताना लास्ट इयरला दोन मार्च दोन हजार वीसला लॉकडाऊन लागलं.
हं.
त्यानंतर मला घरी जावं लागलं.
बरं.
त्यावेळेस मग सर लास्ट इयरमध्ये लास्ट इयरमध्ये पूर्णपणे लॉकडाऊनमध्ये गेलं शेवट वर्ष. त्यावेळेस असा विचार होता की सर जॉब भेटत नव्हते फूड टेक्नॉलॉजी केल्यानंतर, कारण <clears throat> खूप ठिकाणी आता सगळं बंदच असल्या, महाराष्ट्र देश बंद असल्यामुळं जॉबची वॅकन्सी म्हणजे सगळीकडे जॉब लेआउट होत होता आणि मग त्यामुळं कुठेतरी प्रायव्हेटमध्ये जॉब नाही आहे अशी चर्चा चालू झाली होती.
बरोबर.
मग आपण करायचं काय? मग मी त्यावेळेस ठरवलं की आपल्याला प्रायव्हेटमध्ये जायचं नाही, प्रायव्हेटमध्ये काही शाश्वती नाही आहे. मग सर मला वडिलांनी सुचवलं की तू स्पर्धा परीक्षा करतोस का, कारण वडिलांच्याच एक या कारखान्यातील दिवाणजी म्हणून आहेत, दिवाणजी असतात, त्यांचा मुलगा एस टी आय झाला, म्हणजे स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर झाला.
बरं.
त्यानंतर मग त्यांचे वडील मला त्याच्याकडे घेऊन गेले की मयूरदादा म्हणून, मयूर घोडके म्हणून नाव आहे त्यांचं सर.
बरं.
मग त्यांच्याकडे गेलो मी आणि त्यांनी मला सांगितलं की स्पर्धा परीक्षा काय असते, की किती वेळ अभ्यास करतात मुलं, तुला जमत जमत असेल तर, म्हणजे जमणार असेल तर, कारण सर स्पर्धा परीक्षेमध्ये आल्यानंतर ह्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, कारण उगाच कोण तरी झाले म्हणून येणं हे खूप चुकीचं आहे.
बरोबर. ते वास्तव आधी माहिती असणं गरजेचं आहे.
येस सर. मग त्यांना मी त्यांनी पण मला व्यवस्थित सांगितलं की अशी अशी स्पर्धा असते, एवढे एवढे वर्ष लागू शकतात, त्यांना सुद्धा चार वर्ष लागले होते, मग एवढे एवढे वर्ष लागू शकतात, असे असे म्हणजे क्लास कर किंवा त्यांनी गोष्ट सांगितल्या मला.